शेतकऱ्यांना पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत, त्यानंतर नाशिक, सिन्नर नायगाव, lasalgaon, lasalgaon विंचूर, शेवगाव, त्याच मित्रांनो बाजार समिती Solapur, पुणे या ठिकाणच्या लाईव्ह अपडेट, बारामती या ठिकाणच्या लाईव्ह अपडेट, सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. नाशिक जिल्ह्यात पिंपळगाव बसवंत या ठिकाणी कांद्याचे काय मार्केट निघाले, बाजारभाव निघाले, सविस्तर थोडक्यात संपूर्णपणे जाणून घेत आहोत. शेवटपर्यंत नक्कीच व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करावं सांगा. तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सांगा करू शकता. बाजार समिती पिंपळगाव बसवंत दिनांक 17 जून 2024. बाजार समिती पिंपळगाव बसवंत उन्हाळा आज आवक 10,800 क्विंटलची दाखल झालेली आहे. कमीत कमी 1000, जास्तीत जास्त 3071, सरासरी 2750 रुपयापर्यंतचे मार्केट बाजारभाव आज कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये भेटले आहे. सिन्नर नायगाव उन्हाळ्यासाठी आज 353 क्विंटलची आवक झालेली आहे. कमीत कमी 1000, जास्तीत जास्त 2900, सरासरी 2750 रुपयापर्यंतचे मार्केट आहे. त्यानंतर बाजार समिती बारामती लाल कांदा 2650 सरासरी कमीत कमी आणि आवक तुम्ही बघून घ्या आणि कांद्याची जातसुद्धा प्रतसुद्धा बघून घ्या. पुणे लोकल कांदा 3100 रुपयापर्यंत विकला आहे. पुणे खडकी लोकल कांदा 2200, पुणे पिंपरी 3000, त्यानंतर पुणे मोशी 2200, मंगळवेढा लोकल कांदा 3300, शेवगाव नंबर 1 कांदा 3200, शेवगाव नंबर 2 कांदा 2000, शेवगाव नंबर 3 कांदा 1000, नाशिक 3001 रुपयापर्यंतचे मार्केट आहे. नाशिक जिल्ह्यातील lasalgaon मार्केट आज बकरीद असल्याकारणानं या ठिकाणी चालूच होतं. त्या ठिकाणी सुद्धा 2700 रुपयापर्यंतचं मार्केट होतं. लासलगावची उपबाजार समिती विंचूर मार्केट यार्ड 2800 रुपयापर्यंतचे मार्केट, सिन्नर नायगाव 2900 रुपयापर्यंतचे बाजारभाव आज रोजी चालू आहे. सिन्नर नायगाव उन्हाळी कांदा 2900, पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा या ठिकाणी 3071 रुपयापर्यंतचे बाजारभाव चालू आहे. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कमेंट करा नका. अशा प्रकारच्या कांदा संदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी, महत्त्वाच्या अपडेट सर्वात अगोदर पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया पुढील अशा का माहितीपूर्ण कांदा बाजाराच्या अपडेट्स. तोपर्यंत ते थांबतो आहे. जय महाराष्ट्र.